ताज्या व महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करा.
मालेगाव तहसिल कार्यालयावर मोर्चा. शेखरदादा पगार यांच्या नेतृत्वाखाली मोर्चा काढण्यात आला. लोकशाही धडक मोर्चाच्या नेतृत्वाखाली मोर्चा काढण्यात आला. यावेळी वनपट टिंगरी गावातील लोकांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली. शेखरदादा पगार, योगेश गर्दे, विष्णू सोनवणे, भूषण कचवे, शरद शिंदे, भरत गांगुर्डे, राकेश गांगुर्डे, जगदीश कचवे, विशाल शिंदे, शुभम भदाणे यावेळी उपस्थित होते. वृत्तसंकलन विभाग, गर्जना न्यूज, मालेगाव.
आज दिनांक बावीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी लोकशाही धडक मोर्चाच्या नेतृत्वाखाली तहसील कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला होता. मोर्चाची जी प्रमुख मागणी होती, मालेगाव तालुक्यातील वनपट टिंगरी जे गाव आहे आणि उमरदा गाव, या गावातील नागरिकांकडे जातीचे दाखले आणि रेशन कार्ड नसल्या कारणाने या लोकांना शासकीय योजनांचा लाभ मिळत नव्हता. परंतु लोकशाही धडक मोर्चाच्या पाठपुराला यश आलं आणि वीस तारखेला जातीचे दाखले आणि रेशन कार्डचं शिबिर वनपट टिंगरी येथे घेण्यात आलं. परंतु आज मालेगाव तालुक्यामध्ये सगळ्यात जास्त जो प्रश्न आहे नागरिकांना की जे घरकुल येतात त्या घरकुलांना जागा नसल्या कारणाने हे घरकुल अपात्र ठरवले जातात. समजा जर कधी एखाद्याचा पहिला चेक पडला आणि अधिकाऱ्यांनी जर त्यांना सांगितले की तुमचं घरकुल अतिक्रमणाच्या जागे जागेवर आहे किंवा फॉरेस्टवर जागेवर किंवा गायरांच्या जागेवर आहे, हे सांगितल्यानंतर ते घरकुल वापस जातं किंवा ते अपात्र ठरवलं जातं. परंतु पहिला चेक पडल्यानंतरच असं हे का करण्यात येतं, म्हणजे हे कुठंतरी चुकीचं होतं. आणि समजा ज्या लोकांनी चिरीमिरी दिली तर त्या लोकांचे घरकुलं त्या जागेवर बांधले जातात, मग ते गायरान असो, फॉरेस्ट असो किंवा अतिक्रमण असो, त्या जागेवर यांना घरकुल बांधता येतं. परंतु जे गरीब लोक आहेत, जे पैसा देऊ शकत नाही, त्यांचे घरकुल अपात्र ठरवले जातात किंवा त्यांना ते घरकुल बंद काम बंद करायला लावतात. त्याच्यासाठी माननीय प्रांत साहेब, सदगीर साहेब, तसेच तहसीलदार साहेब असतील आपले सोनवणे साहेब आणि गट विकास अधिकारी यांची एक मीटिंग लावून ज्या मालेगाव तालुक्यातील जे लोकांचे घरकुलं बंद झालेले आहेत त्या लोकांना घ घरकुल कसं देता येईल आणि त्यांना जागा कशी देता येईल यासाठी सुद्धा हा मोर्चा आम्ही इथे घेऊन आलो होतो. म्हणजे एकीकडे तुम्ही पैसे दिल्यानंतर तुम्ही कुठल्याही जागेवर घर बांधलं तर चालतं, परंतु गरिबांनी पैसे नाही दिल्यामुळे त्यांच्या घरकुलाचं काम बंद केलं जातं. हे कुठंतरी बंद झालं पाहिजे. आणि आज देश स्वातंत्र्य होऊन अठ्ठ्याहत्तर वर्ष होत आली, आजही या लोकांकडे जातीचे दाखले नाहीत, रेशन कार्ड नाहीत, काही लोकांकडे मतदान कार्ड सुद्धा नाहीत. रेशन कार्ड आणि जातीचे दाखले नसल्या कारणाने या आदिवासी बांधवांना शासकीय योजनांचा लाभ मिळत नाही. तसेच तुमचं रमाई आवास योजना असेल, शबरी माता योजना असेल, ओबीसी घरकुल योजना असेल, या घरकुलांचा लाभ फक्त यांना जातीचे दाखले नसल्या कारणाने मिळत नाही. म्हणून याच्यावर सुद्धा दुसरा काही पर्याय काढता येईल का? आणि जर सत्तर ऐंशी वर्षापासून ज्या लोकांना घरकुल मिळालं नाही त्यांना घरकुल कसं देता येईल, यासाठी सुद्धा आम्ही प्रांत साहेब, तहसीलदार साहेब आणि गट विकास अधिकारी यांना एक मिटिंग घेण्याचा आग्रह केला आणि तसं त्यांनी आम्हाला शब्द दिला की आम्ही सगळे अधिकारी मिळून एक मिटिंग घेऊ आणि त्याच्यावर काहीतरी तोडगा काढू, जेणेकरून या मालेगाव तालुक्यातले जे लोक घरकुलापासून वंचित आहेत त्यांना घरकुले मिळतील आणि त्यांना कुठंतरी एक न्याय मिळेल. आणि दुसरी गोष्ट म्हणजे वनपट टिंगरीमध्ये आज जवळजवळ या लोकांकडं मतदान कार्ड सुद्धा नाही, म्हणून मतदान कार्डांचं शिबिर, रेशन कार्ड शिबिर असेल किंवा जातीच्या दाखल्यांचं शिबिर असेल, हे भरवण्याचं सुद्धा यांनी आश्वासन दिले. तसे मालेगाव तालुक्यातील उमरदा या गावाला जातीचे दाखले, रेशन कार्ड आणि घरकुलांचा जो प्रश्न आहे तो मार्गी लावण्याचं आश्वासन आम्हाला प्रांत साहेबांनी दिलं. त्याच्यानंतर आज मालेगाव तालुक्यामध्ये जर पाहिलं तर जातीच्या दाखल्यासाठी, रेशन कार्डासाठी दहा दहा पंधरा पंधरा हजार रुपये मोजावे लागतात. एवढे पैसे मोजून देखील वर्षानुवर्षे चक्रा मारून देखील आपल्याला जातीचे दाखले मिळत नाही, रेशन कार्ड मिळत नाही. हा एक कुठेतरी एक प्रकारे अन्याय आहे. म्हणून या अन्यायाविरुद्ध लोकशाही धडक मोर्चाने आवाज उठवला आणि त्याचा आज कुठेतरी या लोकांना न्याय मिळत आहे. आणि आज सगळ्यात आनंदाची गोष्ट आहे की टिंगरी गावामध्ये जातीच्या दाखल्यांचं आणि रेशन कार्डचं शिबिर लागलं, त्याबद्दल आम्ही इथले जे तहसीलदार साहेब असतील, विशाल सोनवणे, आम्ही त्यांचंही अभिनंदन करतो. आमचं लोकशाही धडक मोर्चाची एकच मागणी आहे, कुठेही अन्याय होत असेल, कोणाला न्याय मिळत नसेल तर तुम्ही आमच्याशी संपर्क साधा. कुठल्याही अधिकाऱ्यांनी तुमच्याकडे पैसे मागितले किंवा एखाद्या अधिकाऱ्याने तुम्हाला त्रास दिला तर तुम्ही आमच्याशी संपर्क साधा. आम्ही तो अधिकारी किती मोठा असो त्याला वटणीवर आणण्याचं काम लोकशाही धडक मोर्चा केल्याशिवाय राहणार नाही. एवढं बोलून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.